Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
शेवगाव शहरातील खंडोबा नगर येथे 22 ते 28 एप्रिल 2025 या कालावधीत खंडोबा नगर येथील मैदानात साध्वी अनुराधा दिदी, श्री क्षेत्र पंढरपूर यांच्या सुश्राव्य वाणीत भव्य शिवमहापुराण कथा संपन्न होणार असून या निमित्ताने ध्वजारोहण सोहळा रामनवमी दिवशी पार पडला. श्रीराम महाराज झिंजुरके आणि अच्युतानंद सरस्वती यांच्या हस्ते विधिवत पूजा होऊन ध्वजारोहण संपन्न झाले. हनुमान सत्संग मित्र मंडळ यांनी भव्य दिव्य शिवमहापुराण कथेचं आयोजन करण्यात आलं असून या कथेसाठी महंत भास्करगिरी महाराज, महंत आदिनाथ महाराज शास्त्री, वेदांताचार्य देविदास महाराज मस्के, श्रीराम महाराज झिंजुरके, रमेशप्पा मुकुंदकाका जाटेगावकर, संजय महाराज पाचपूर, दिनकर महाराज अंचवले, भागवत महाराज उमरेकर, बाबागिरी महाराज आदींसह संत महंत उपस्थित राहणार आहेत. आवाज जनतेसाठी शिवलिंग सोनटक्के, शेवगाव.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.